आज माझे थ्री थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तुझ्या आशीर्वादाने आमचे आज थ्री थाउजंड प्लस सबस्क्रायबर झाले आणि ओवीची मेहनत. आज तुझ्या कृपेने आमचे सबस्क्रायबर वाढत आहेत आणि माझ्या या लक्ष्मीमुळे. राजे, आज माझे तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. चला, तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले म्हणून आता party at.
आणि दर्शनला big congratulation for completing three thousand subscribe.
Good morning, welcome to my vlog. आज आहे वेडनेसडे आणि आता वाजले सव्वा सात. ॲक्च्युली मी सात वाजता उठलो. व्हिडिओ एडिट करायचा थोडा बाकी आहे कालचा, आता पटकन एडिट करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. वाजलेत बघा किती, आठ. ए थांबा, ते चेक करा ना. आणि डीमार्टचं सामान आलं आमचं सकाळीच. तर ए कराटे प्लस जिम, कळलं का? चॅलेंज, पुशअप्स पुशअप्स माहिती आहे ना सगळी?
हा पुशअप.
नीट मारायचं, अच्छा अच्छा करून मारायचं नाही.
मला आतून आता आहे त्याच्यावर.
येतं ना? जिमला जायचं, वॉर्मअप करायचं होतं पण इथेच करून. ए थांबा थांबा, स्टार्ट तर बोलू दे. One two three start. हे बघ, नीट खाली जायचंय, खाली जातच नाही ती.
झोपते ती.
Seven eight nine
अरे ती बोलते. नाही, अरे पाच सहा नाही, ते पण बोलते.
ten
पाच सहा नाही मारले तरी.
eleven.
अरे काय टेकवते ती?
हट. ओवी पुशअप्स मध्ये हरली म्हणून ओवी आता मला नवीन चॅलेंज देते. हा काय असं करून असं
हो.
हा,
हे कर.
बाबा
पाय वाला गाडी चालवतो
करू शकतो.
उठा उठा उठा, बघू दे मला, ट्राय करू दे ना.
तर मग.
पहिले बसायला पण होत नाही बाबू, याला काय करणार आहे?
काय?
इथेच वांदे.
नाही करणार करणार.
हा मग.
Come on, you can do it, you can do it. Yes yes. ए ए पाठीला
असं
हा,
लागेल, पाठीला.
नाही नाही नाही, चिटिंग चिटिंग. पार बसायचं नाही पहिले.
अरे बस बस. हा, नाही ना ते.
असं असं करा, असं
असं असं असं शिकवा ना मला. हा हा
आपण थोडं पुढे सरका, लागेल तुम्हाला.
असं करा,
हा
हा, हे बघ.
असं करा.
हा,
हा बाजू
मस्त एकदम पाय एकदम लांब करा.
हे लागेल तिथे पाय.
बाजू बाजू बाजू.
हा,
बाजू तुम्ही सरका, उठा.
नाही ना, नाही ना, हारला.
हरलो हरलो, याच्यात मी हरलो. हा, सो ओवीला मी पुशअप्स मध्ये तर हरवलं, पण ओवी कराटे बाबा फ्लेक्सिबल भरपूर आहे आमची, एक नंबर. ओवीने त्याच्यात हरवलं मला. Very good, best luck. असंच तुम्ही आता मग हे पण पुशअप्स पण जमणार तुम्हाला हळूहळू, कळलं? चला, माझा वॉर्मअप झाला, आता मी चाललो जिमला. वॉर्मअप घरीच झाला, आता डायरेक्ट तिकडे वर्कआउट चालू करायला हरकत नाही. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची आहे मला तुम्हाला, त्यात मला जास्ती आनंद होतोय, ते म्हणजे आमचा ओवीचा व्हिडिओ सात लाख लोकांनी बघितला, म्हणजे त्याला सात लाख व्ह्यूज आलेत आणि आज माझे थ्री थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. खूप आनंद होतोय मला. Thank you, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे शक्य आहे. खूप बरं वाटतंय. अजून बराच पल्ला गाठायचा आहे, पण thank you so much.
झाला वर्कआउट. बाहेर येता येता सबस्क्रायबर रिफ्रेश केले तर अकरा अजून वाढले होते, म्हणजे आता झाले तीन हजार अकरा. आता हे गुड न्यूज घरी जाऊन सांगतो, बघूया त्यांचं रिॲक्शन कसं आहे. माझी सुपरस्टार ओवी, कॉंग्रॅच्युलेशन्स, आपले तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले.
कशासाठी?
थ्री थाउजंड कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
तीन हजार सबस्क्रायबर्स झाले.
आपले आपले तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तीन हजार कॉंग्रॅच्युलेशन, तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मग आज काय स्वीट काहीतरी द्या सगळ्यांना, आपण तर खाणार नाही.
स्वीट आता बनवण्याचा टाइम नाही.
हा ना, जाऊ दे मग मी आणू का ह्यांच्यासाठी? मी तर खजूर खाईन, तो जिलेबी आणू चालेल? नको तुम्हाला? काहीतरी गोड करूया आपण.
हा बाबा,
देवा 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 दिवा लावायचा आहे.
अप्पा, एक चॉकलेट आहे ना.
हा नाही नाही, आता लावायचं आहे का?
अप्पा, अप्पा, अप्पा,
अजून लावला ना ना हा हा, मग त्याच्या देवासमोर काहीतरी
गोड करण्यापेक्षा, म्हणजे गोड असं नाही खाऊ तर खाऊ शकता, पण एक छान रील करूया दोन मिनिटं.
दोन रील करूया.
हिची आता एक्झाम झाली, हिला काही काम नाही आता.
हा अप्पा, अप्पा, अम, तू एक चॉकलेट आहे ना माझ्यासाठी.
हा
त्याच आनंदात एक्स्ट्रा कॅलरीज वाढवण्यापेक्षा रील करा, म्हणजे अजून प्रमोट होईल चॅनल.
हा, अरे मी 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 माझ्यासाठी बोलतच नाही,
बाकीच्यांसाठी पण बोलते ना, एम्प्टी कॅलरीज कशाला.
पण आनंद आहे, आनंद भरपूर आहे. तीन हजार म्हणजे जाताना बघितले आणि येता येता अजून अकरा पण वाढले, म्हणजे तीन हजार अकरा सबस्क्रायबर झाले.
खुश है जमाना आज पहली तारीख है.
पहिली तारीख आहे, काल तेच बोल, पहिली तारीख आहे, आज पहिली तारीख आहे. गोड तर खाऊ शकत नाही, पण मग ते डिसिप्लिन मोडल्यासारखं होईल, मग ते नाही.
तसं पण बाप्पा.
पण आम्ही देवाचे आभार मानणार आहे, ओवी आणि मी, आणि ऑब्विसली सगळे तर घालणार आहे. देवाकडे प्रार्थना करतो आम्ही. मित्रांनो, आता मी आलोय जिम वरून आणि थ्री थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट झाली आहे, म्हणून अजून एक रील बनवली आहे ज्याच्यात पप्पांनी खरंच चान्स घेतलाय. पप्पांना जेव्हा आपण मारायचा चान्स भेटतो ना, एकदम रिअलिस्टिक ऍक्टिंग करायला लागतात. हे बघ इकडे मान लाल झाली असेल, झाली का लाल? दिसते बरं, लाल झाले, हसतायत बघ कसे. आणि आता नाश्ता करतोय पिंटोला ओट्स, जे मयुरीने मला गिफ्ट दिलेत है ना.
खूप टेस्टी आहे.
Thank you Mayuri for this lovely gift. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन माझ्या चॅनलला बघा, ठीक आहे? खूप फनी व्हिडिओ आहे. चला आता हे नाश्ता करतो आणि मग तुम्हाला ते कुठे राहिली? टाइम बघितला का?
काय?
हे इब थ्री थाउजंड सबस्क्रायबर झाले म्हणून ड्रेस घालून चालली शाळेत, कशाला?
आज गरबा आहे.
अच्छा, आज गरबा आहे म्हणून. मला वाटलं थ्री थाउजंड सबस्क्रायबर झाले म्हणून ड्रेस घातला. हम्म चला बाप्पाच्या पाया पडूया, चला पटकन. हे देवा, तुझ्या आशीर्वादाने आमचे आज थ्री थाउजंड प्लस सबस्क्रायबर झाले आणि ओवीची मेहनत आणि माझी मेहनत आणि बाकी सगळ्यांचा सपोर्ट, ज्याच्यामुळे मला हे सगळं करता येतात उद्योगधंदे. Thank you बायको, thank you I, thank you पप्पा. पप्पा तर झोनमध्येच आहेत.
Welcome.
सो देवा, असंच लक्ष असू दे, असाच पाठिंबा असू दे आणि सपोर्ट असू दे आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सला किंवा अजून जगभर जेवढे सब जे माझ्या चॅनल फॉलो करतील आणि असंच ग्रो करतील, अजून फॉलोअर्स वाढू दे.
असंच नाही.
आणि बरोबर बरोबर.
सबस्क्रायबर्स ऑलरेडी फॉलो करतात ना.
अरे थांबा, हे इकडे लावायचं. होई, तुम्हाला काय बोलायचंय?
हम्म?
तुम्हाला काय बोलायचंय का? हा, अरे बोला रे, तुम तुमच्यामुळे तुमचा व्हिडिओ व्हायरल गेलाय.
नाही नाही
माझा बर्थडे येतोय, मला खूप सारे गिफ्ट मिळू दे.
बोला होई.
काय?
ए बाप्पा मोरया.
मोरया.
सरस्वतीचं एक गाणं आहे.
गाणं हा बोला बोला.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या वीणावर दंड मंडित करा, या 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 श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः ये देवी सदा वंदिता, सा पातु सरस्वती भगवती निःशेष झाड्या पहा.
या वीणा वरदंड मंडित करा श्वेत, सॉरी, या श्वेत पद्मासना सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाता
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ. देवा अशीच कृपा दृष्टी आणि thank you. आणि आपण रोज बोलतो ते गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया जय
उंदीर मामा की खाण्या पिण्याची
जय.
सोय
सोय.
आणि अंबे मात की
जय.
जय.
जय. सगळ्यांच्या पाया पडा, सगळ्यांची मेहनत आहे रे.
मोठ्यांपासून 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 सुरुवात करा.
वा असं ए बाबा मोठे ऍक्टर. आणि अरे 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 आईचे पडले, आईचे पडले, आई आया.
माझी बाय ऍक्टर आहे.
असंच चॅनल ग्रो होऊ दे आमचं, आमचा ग्रो होऊ दे रे बाबा.
हे हे येऊ दे व्हिडिओ मध्ये.
तुम्ही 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 सपोर्ट करता ना यार. बाय.
ते मग काय करून जायचं?
छान दिसताय तुम्ही आज.
मस्त केस बांधले ना तिचे, केस मस्त बांधले.
हा मस्त वाटतंय. ते वाढलेत ते थोडं कट करा ना.
हा, तिथे बॉयकट नाही करणार, कमी करणार मस्त.
हे हे
ते फिरले आहेत ना, ते कट करणार.
संजू बाबा वाटते ती. काय ए आज एकदम कडक ऊन पडलंय, एच डी हाय डेफिनेशन ऊन.
इम्पॉसिबल.
आरती चालू आहे. बापरे, हा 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 सीट पण तापली आहे. चला बसा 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 बस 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 बस. अ, बसले. बघूया तुमचा आवाज स्पीकर पेक्षा जोरात आहे का? जोरात बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खणाई बिणाची अंबे माते की.
मोरया मोरया जय सोय जय. बॅग पकडा.
जोरात होतो ना?
एकदम जोरात होता तुमचा.
हो.
ऊन पडल्यावर कलर्स किती व्हायब्रंट वाटतात ना, है ना?
हा.
काय झालं काय झालं?
ऑक्टोबर चालू झालाय.
हा बरोबर, ऑक्टोबर चालू झाला ना म्हणून ऊन आहे. ओवी आमचं बरोबर सगळं माहिती आहे ओवीला. चला जा, आज आपले सबस्क्रायबर वाढलेत ना, मग आभार मानायचे देवीचे.
हम्म. हम्म.
जा देवी, लाख लाख आभार तुझे. आज तुझ्या कृपेने आमचे सबस्क्रायबर वाढत आहेत आणि माझ्या या लक्ष्मीमुळे. Bye bye, good day.
Thank you.
सावकाश. Bye bye, enjoy your day. हा बाय बाय. आजचा हा तीन हजारचा जो माइलस्टोनचा आनंद आहे तो मला माझ्या राजासोबत शेअर करायचा आहे. राजे, आज आज माझे तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तुमचा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव माझ्यावर अशीच राहू दे आणि तुमच्यासारखे धैर्य आणि ताकद माझ्या अंगी येऊ दे की अजून हा पुढचा माइलस्टोन किंवा पुढचा पल्ला मला पार करता येईल. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. पेट्रोल संपलंय, माझ्या बेबीला पेट्रोल पाजूया. चला. अरे बाबा, लाईन आहे का काय? जाऊ दे, पुढपर्यंत जाईल वाटतं, पुढेच जाऊया. हम्म थार बाबा, थार बाबा बस सकाळीच लाईट लावून रॉक्स होते. चला इकडे पेट्रोल भरूया. फुल करतो सर, बस. आज तीन हजारच्या दिवशी ओ बेबीला पण खुश करून टाकलं. चला. हम्म, हम्म, हम्म. हा बघ, उलटे काय येतात समजत नाही. आणि येत आहे तर ठीक आहे बाबा, समजू शकतो, पण हळू या ना. एवढा उन्हात रेनकोट घालून चालवतोय, कसं गरम होत नाही याला. त्याला बघून मला गरम व्हायला लागलंय. वा, आजचा वेदर चांगला आहे. आज कुठे ट्रॅफिक नव्हता, फक्त आज इथं लागला तिच्या साईडने जाऊया. मम्मी बोलली साईडने जा. हा बापरे, ट्रॅफिक मधून निघालो आणि नशीब हा काय जरा सावळीवाला आहे. आज पण एक स्पोर्ट्स बाईक दिसली. हे बघा, ही कुठली आता चलो, आज लास्ट दिवस आहे नवरात्रीचा आणि मग उद्या दसरा. उद्या तिन्ही गाड्यांची पूजा करावी लागणार आहे. पप्पांना हार आणायला सांगितलंय मी, संध्याकाळी जाऊन आणतो. हा हिरो बघ कसा मध्ये जाऊन थांबलाय. कुठे जायचंय ना मागे येते ना पुढे. बघ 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 कसा करतोय. चला पोचलो ऑफिसला. मी विचार करतो इकडे खाली माझं नाव लिहून टाकू, म्हणजे कोण घेणार नाही जागा. Thank you baby. Okay baby, रात्री भेटूया. आज विचारतील शर्ट घालून का आला, मग मी सांगणार आज माझे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून. पोचलो ऑफिसला. चला तर लॉग इन करतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
कण नाही पडला तिथून मी ढकलताना, कळलं ना, एवढं परफेक्शन होतं.
चल. सो आजचा डबा आहे नाचणीची भाकरी, भात, पालेभाजी, मसूरची भाजी, ही राईच्या तेलातली भेंडी.
Thank you Darshan, मी आज डबा नाही आणला.
ठीक आहे, खा यार.
प्रणिता फॉर सेवन.
भेंडी मस्त आहे, भेंडी मस्त झाली.
Thank you thank you thank you thank you.
भाकरी किती मऊ आहे बापरे.
मग असंच असतं आमच्याकडे.
नाही.
आणि आज माझ आहे नाही आणि आज माझे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून मी स्वीट बेंगॉलमध्ये ट्रीट देऊ शकतो तुम्हाला.
आणि तू बाहेरचं खातोस. ओ
ओ my God.
बोला पाय खाणार काय पाहिजे तुम्हाला तिकडून?
हो, क्या बात है.
मी आणतो खाली जाऊन.
हो, रोजवाला
काय म्हणजे तुम्हाला माहिती नाही ना काय पाहिजे?
रॉशकदम I guess,
हा ठीक आहे चालेल.
हां तुम्हाला एक, आणि आपण मग जाऊया नंतर आणू तुम्हाला.
पिंक कलरचा असेल काहीतरी भाजी.
हा आणून देतो तुम्हाला, ठीक आहे.
क्या बात है Darshan, thank you so much.
हम्म.
Pranita thank you.
तुमचा बड्डे येतोय, घाबरू नका, मी घेईन परत.
दिल दरिया,
नाही नाही झालं ना,
<laughs> तुमचा बड्डे येतोय, ट्रीट.
माझा कोटा संपलेला आहे.
अरे
दर्शन का दिल दरिया है.
हम्म. <laughs> बाकी सब समंदर आहे. चला तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले म्हणून आता पार्टी ऍट जवळ स्वीट बेंगॉल. <laughs> गाडी, या गाडीतून जायचं आमच्या फेवरेट गाडीतून. वा, गाडी पण उभी आहे. चला कुठली राईड मित्रांनो. हा मजा आली का राईड मध्ये? एकदम भारी ना. मेन लँड चायना नाही, main land China, sweet Bengal.
Payesh दिला ना, एक मलाई सँडविच,
मुझे फिलहाल एक ट्राई करने के लिए ये कीजिए, Biscoff sandwich.
Biscoff sandwich and what you want?
मला मी नाही काय खाणार आहे. मी कुठे स्वीट खातो म्हणून मी तुम्हाला आणलं ना.
काहीच नाही खाणार.
नाही मी नाही काय खाणार.
हो, तुझ्यावर मी खातो.
हा माझ्या वाटणीचं त्याला द्या. आणि ऍक्च्युली आमची आमच्या घरी पण मी स्वीट ऑफर केलं, पण त्यांनी कोणीच खाल्लं नाही, कारण ते लोक सगळे स्ट्रिक्ट द्यायच्यावर आहे ना, म्हणून मी तुम्हाला आपल्या या फॅमिलीला देतोय मी.
क्या बात, धनबाद धनबाद.
<laughs> हम्म.
रबडी.
एन्जॉय. अरे ह्यांनी काय घेतलं? हे काय?
मला सँडविच.
मलाही सँडविच. आणि तुमचं कुठे आहे?
खाल्लं झालं, खाल्लं पण त्यांनी माहिती.
संपलं? नाही आवडलं? मग मग दुसरं घ्या.
मयुरी घे ना. ठीक आहे ना.
स्वीट बेंगॉलची ट्रीट झाली या लोकांना. आता हा आयटम माझ्या दुसऱ्या भावाला जो आलाय ऑफिसला. स्वीट.
धन्यवाद.
अरे अरे अरे
बरं वाटले तुमच्याकडून हे असे काहीतरी आले बद्दल.
अरे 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 सबस्क्रायबर राहा फक्त. <laughs>
हे एवढे होईपर्यंत असणार.
अरे वा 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 वा, एन्जॉय करा. चला, <laughs> thank you. सगळ्यांना स्वीट्स देऊन सेलिब्रेशन करून मी आता स्वीट्स खातोय. स्वीट्स म्हणजे स्वीट पोटॅटो ते आता खातोय. आणि मी आता काय केले ते दाखवतो तुम्हाला. सेलिब्रेशन डबल झालं पाहिजे ना, थ्री थाउजंड आहे. हो, बाप्पाच्या कृपेने आपले थ्री थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. ऊ, आणि नेक्स्ट गोल आहे आपला टेन के. मी एक फोटो घ्या ना माझा मस्त याच्यावर.
Yes, sure, घेते नक्की.
सो सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि मित्रांच्या सारख्या टोमण्यामुळे फायनली इथे पोहोचलोय मी. थ्री थाउजंड सबस्क्रायबर्स, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि टेन के गोल आहे आपला नेक्स्ट गोल. सो असंच सपोर्ट करत राहा आणि बघत राहा saglachinmarathi.
गणपती पण पाहिजे होतं. जरी वेंडरनी सांगितलं तरी पण it's not in our data, right?
आणलं अमरीश.
हे आणून दिले मला. असं असं खेळ हलका
फ्लोअरवर मच्छर झालेत, फ्लोअरवर मच्छर झालेत.
चांगला केला.
काय लई जास्ती पगार आलेला दिसतोय.
ऑफिसचा फोटो चांगला.
कारण मी मगाशी नाही बोललो.
मयुरीने आज बनाना दिलाय आणि
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे.
वा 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 वा, टॉन्ट मारला बोलता बोलता.
हे असं चांगलं
ते नीट जरा जवळ, जरा त्रास पण नाही घेते.
Cheers to life.
Cheers to life, cheers to A I.
Cheers to A I.
कुत्र्या
कौन जाने वाला है?
So आजचा दिवस संपलाय मित्रांनो आणि आजचा आनंदीमय दिवस संपलाय. I hope तुम्हाला
आनंद आ- आनंद असताना आनंदीमय दिवस संपला आमचा.
दिवस
आनंद असताना आनंदी वेळ.
I hope तुम्हाला आजची ट्रीट आवडली असेल थ्री थाउजंडची.
आणि दर्शनला big congratulation for completing three thousand subscriber. I hope तुला असेच आणखीन जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळो आणि आम्हाला अशाच पार्ट्या मिळो.
अरे अरे, तथास्तु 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 तथास्तु.
तथा आणि असू.
कुणाला आजची पार्टी आवड, कुणाला आता लेट आले, कुणाला आजची पार्टी आवडली की नाही थ्री थाउजंडचा?
हा, छान.
छान छान.
अरे, चालत नाही.
मरताय बघ ते, त्यांना ते महत्वाचं आहे घ्यायचं.
काय खाल्लं नाही त्यानंतर.
हा.
त्याच्या आधी होती एकच भाकरी.
आणि हो मित्रांनो, उद्या दसरा आहे. सो तुम्ही माझ्या
हॅपी दशेरा आणि हॅपी दसरा.
हॅपी दसरा सगळ्यांना आमच्याकडून.
दसरा, हॅपी दसरा तू सगळ्यांना.
हॅपी दशेरा, हॅपी दशेरा.
हा,
आणि saglachinmarathi channel म्हणून सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वा वा वा, काय सुरेख एंड केलंय, सुरेख एंड. सो फायनली आजचा दिवस इथेच संपतोय.
इथे बोर्ड असं बोलू तुम्ही.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.